नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, यावर्षीचा हनुमान जन्म उत्सव असणार आहे मंगळवार तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी, म्हणजेच चैत्र पौर्णिमा. या दिवसाचं, या वर्षीचं महत्त्व म्हणजे मंगळवार याच दिवशी हनुमंताचा जन्मवार समजला जातो, झालेला आहे. आणि म्हणूनच मारुतीरायाचे भक्ती मंडळी मंगळवारच्या दिवशी मारुतीची उपासना करताना आढळतात. मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ करतात. हनुमान जन्म उत्सवाच्या या निमित्ताने हनुमानाची उपासना याची माहिती तसेच मारुतीरायाच्या विविध प्रभावी मंत्रांची माहिती आपल्याला आजच्या या भागामध्ये करून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्याच्या सगळा संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. अध्यात्मामध्ये सप्त चिरंजीव हा विचार सांगितलेला आहे. त्याचपैकी हनुमंत, हनुमान ही देवता एक चिरंजीव देवता आहे, ज्याचा अनुभव आजच्या कलियुगामध्ये सुद्धा अनेक मारुतीचे भक्त घेत असतातच, आपण सुद्धा घेऊ शकता. आणि म्हणूनच आत्ताच्या कलियुगामध्ये हनुमानाची उपासना ही तात्काळ फलप्राप्ती करून देणारी समजली जाते, त्वरित प्रसन्न होणारी ही देवता आहे. मारुतीरायाचे खरे भक्त नेहमीच हे मानतात की जो भक्त अगदी मनापासून आणि पूर्ण निष्ठेने मारुतीरायाची साधना, उपासना, मंत्रपाठ करतो त्याला सर्व प्रकारची समृद्धी, सुख प्राप्ती होते. तसेच जीवन मार्गामध्ये आलेली संकट आणि अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर मदत मिळते. नित्य हनुमान चालिसा पठण करणं, त्याचप्रमाणे रामदास स्वामींनी रचलेलं मराठीमधलं भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण करणं हा सुद्धा हनुमान उपासनेमधला एक अलौकिक मंत्र साधनेचा मार्ग समजला जातो. मारुतीरायाला त्याच्या स्वामींची म्हणजेच प्रभू रामचंद्रांची केलेली उपासना सुद्धा फार आवडते आणि म्हणूनच काही हनुमान भक्त हनुमंताची आपल्यावर सदैव कृपा आशीर्वाद राहावा म्हणून हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण करण्यापूर्वी रामनामाचा जप करतात. आणि सर्वांना माहिती असलेला राम नावाचा अत्यंत सुंदर जप म्हणजे तेरा अक्षरांचा त्रयोदशाक्षरी मंत्र श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. म्हणजे हा मंत्र सुद्धा तुम्ही हनुमान उपासनेच्या मंत्राच्या आधी करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. हनुमंताचा अजून एक सुंदर मंत्र आहे, तो म्हणजे ओम हम हनुमंताय नमः, ओम हम हनुमंताय नमः. हनुमंत ही देवता शक्तीची देवता म्हणून ओळखली जाते, तशीच युक्तीची, बुद्धीची. त्यामुळे ही शक्ती, बुद्धी आपल्याला जीवनातल्या प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडत असते. जसं की सुदृढ आरोग्य, निरोगी जीवन, संकटातून मुक्तता, भीतीतून मुक्तता, अनेक वाईट शक्तींपासून संरक्षण, अशा बऱ्याच गोष्टींची प्राप्ती मारुतीच्या उपासनेने प्राप्त होत असते. योग्य डॉक्टरी सल्ला, योग्य व्यायाम, योग्य जीवन पद्धती याबरोबरच मारुतीरायाचे आशीर्वाद आपलं सुदृढ आयुष्य जगायला सुद्धा फार सुंदर मदत करते. आणि म्हणूनच हनुमंताच्या प्रभावी मंत्र उपासनेमध्ये हनुमंताचा अजून एक मंत्र आहे जो बारा नावांचा आहे, म्हणजे बारा नावांचा जप आहे, अत्यंत प्रभावी आहे. सर्वप्रथम तर हा हनुमंताच्या बारा नावांचा मंत्रपाठ आपण कधीही करू शकता दिवसातून, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही करू शकता. या मंत्रपाठामध्ये हनुमंताच्या बारा नावांचं स्मरण केलेलं आहे, उच्चार केलेला आहे.
आणि हे उच्चार म्हणजे स्मरण आपण केलं तर आपलं आयुष्य वाढायला, आरोग्य चांगलं सुदृढ व्हायला खूप सुंदर मदत मिळते. या बारा नावांचा जप केल्यामुळे हनुमंत प्रत्यक्ष मारुतीराया आपली दाही दिशांनी अगदी आकाश पाताळात देखील मदत आणि रक्षा करतात. हा अनुभव आतापर्यंत अनेक लोकांनी घेतलेला आहे. हा मंत्र पहाटे उठल्याबरोबर अकरा वेळा केल्याने व्यक्ती दीर्घायू होते, म्हणजेच त्याची जीवनशक्ती वाढायला खूप सुंदर मदत मिळते. त्यामुळे अवश्य आरोग्याच्या काही तक्रारी असेल तर मंत्र करत जा सकाळच्या वेळेला. या मंत्राचा नित्यपाठ केल्याने आपल्या इष्ट गोष्टींची साध्यता व्हायला चांगली मदत मिळते. जी मंडळी हा मंत्रपाठ दिवसा करतात, म्हणजे दुपारी बारा ते तीन या मध्यान्हीच्या काळामध्ये करतात, त्यांची सगळ्या प्रकारची धन मिळवण्याची इच्छा ही प्राप्त होते, त्यासाठी योग्य ते सहाय्य प्राप्त होताना दिसतं. जी व्यक्ती हा मंत्र संध्याकाळी करतात त्यांची सर्व प्रकारच्या सांसारिक सुखाची इच्छा पूर्ण होते. सगळ्या प्रकारच्या सांसारिक सुखाने ती व्यक्ती तृप्त व्हायला लागते. तर रात्री या मंत्राचा जप केल्यामुळे आपला शत्रूवर जो विजय आहे तो प्राप्त करून घेता येतो. अर्थात अशा प्रकारे मंत्राचा उपयोग करून घेण्याकरता हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा तरी करावा. अकरावा रुद्र म्हणतात मारुतीला. विशेष लाभ करून घेण्यासाठी हा मंत्र दक्षिणेकडे तोंड करून मंत्रपाठ लाल किंवा भगव्या आसनावर बसून केल्यास अतिउत्तम. हा मंत्रपाठ पुढील प्रमाणे आहेत. मंत्र म्हणजे काय, तर हनुमंताची बारा नावं आहेत, अत्यंत भावनेने ती घ्यायची आहेत. ओम हनुमंताय नमः, ओम अंजनी सूताय नमः, ओम वायुपुत्राय नमः, ओम महाबलाय नमः, ओम रामेष्ठाय नमः, ओम फाल्गुन सखाय नमः, ओम पिंगाक्षाय नमः, ओम अमितविक्रमाय नमः, ओम उदधिक्रमणाय नमः, ओम सीताशोकविनाशनाय नमः, ओम लक्ष्मण प्राणदाताय नमः, ओम दशग्रीवदर्पहाय नमः. अशी ही बारा नावं आहेत. मंडळी, अशी ही बारा नावं ओळीने आपल्याला एकदा अशी आपल्याला अकरा वेळा पठण करायची. त्यालाच आपण अकरा पाठ करणं म्हणतो. मंडळी, हा मंत्रपाठ खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे, तो वाचून व्यवस्थित लिहून काढा आणि करा. मंडळी, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो ते म्हणजे मुला मुलींची लग्न जमवण्यात येणाऱ्या अडचणी, त्यासाठी कुठला करावा बरं मंत्रपाठ? तर आपण आत्ता नुकताच महाशिवरात्रीचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये अवश्य हा मंत्र सांगितला होता. तो मंत्र पाहण्यासाठी, माहिती करण्यासाठी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. प्रभावी मंत्र उपासना आपण महाशिवरात्रीला केली होती, तर त्याही व्हिडिओची लिंक पहा आणि तो मंत्र माहिती करून घ्या. अगदी साधा सोपा मंत्रपाठ कोणता करायचा, मंत्रपाठ कशा प्रकारे म्हणायचे, याचे काही नियम आहेत का, ते सुद्धा आपण माहिती करून घेऊया. आणि आत्ता मगाशी आपण हे जे बारा नावं आहेत ती कधी कधी करायची, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री, त्याचे काय लाभ आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तसे मंडळी, महाराष्ट्रामध्ये अकरा मारुती याबद्दलची आपण माहिती केलेले व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता आणि या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे.
चैत्र पौर्णिमा या तिथीला हनुमान जयंती साजरी केली जाते. मंडळी, तुम्ही सुद्धा हनुमंताचे भक्त असाल तर हा दिवस यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी श्रेष्ठ मुहूर्त आहे बरं का. अजूनही मुहूर्त पुढे आहे आणि मंत्र पण आहेत. या दिवशी मारुती रायाने आणखी पाच मंत्रपाठ आपण करू शकता, याची माहिती सुद्धा आपण याच भागामध्ये आता करून घेऊया. हे या दिवशी आपण पाच मंत्र जे आता माहिती करतोय ते आवर्जून कराच, परंतु आपल्या उपासनेमध्ये सुद्धा हे समाविष्ट करून घ्या. त्यातला जो तुम्हाला आवडतो तो आणि त्याची अनुभूती आवश्यक आहे. या दिवशी मारुती रायाचं सकाळी सुचिरभूत होऊन दर्शन घेऊन आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी मारुती रायाला प्रार्थना करून आपण या पाच मंत्रांपैकी आपल्याला आवश्यकता असेल आणि जो महत्त्वाचा वाटेल तो मंत्र या दिवशी आवर्जून एक माळ अवश्य करा किंवा अकरा माळा केला तर फार उत्तम. आणि त्या दिवसानंतर रोज या पाच मंत्रापैकी कुठलाही मंत्र निश्चितपणे सुरू ठेवा, आपल्या अडचणी दूर व्हायला खूप सुंदर मदत मिळेल. मंडळी, मंत्र जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ जर वापरली तर फार उत्तम. तर ह्यासाठी हे पाच मंत्र, मगाचा मंत्र होताच पण आता पाच मंत्र अजून माहिती घेतोय आपण. आणि त्यातला पहिला मंत्र आहे मनोजवं मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरक्षामधला हा मंत्र. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या ज्या अडचणी असतात त्या दूर होण्यास चांगली मदत होते. त्या ठिकाणी आपली चांगली बुद्धी चालून आपण अडचणींवरती मात करू शकतो. दुसरा प्रभावी मंत्र आहे मर्कटेश महोत्साह सर्व शोक विनाशन शत्रून संहार माम रक्षा श्रियम दापये मे प्रभो. या मंत्राचा जप केल्यामुळे घरामधल्या सगळ्या प्रकारची सुख समृद्धी वाढायला मदत होते. आपल्या अंगीभूत कार्यामध्ये यश मिळवून आपल्याला सुख समृद्धीमध्ये वाढ होताना दिसते. मंत्र खाली देणार आहेच डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य पहा. तिसरा मंत्र आहे हनुमान अंगद रणगाजे हाके सुनकृत रजनीचर भाजे. या मंत्राचा जप केल्याने भक्ताच्या मनातील कामना सर्व दृश्य आणि अदृश्य अडचणी प्रत्यक्ष हनुमंत दूर करताना दिसतात. चौथा मंत्र मारुती रायाचा तितकाच सुंदर आहे. तो मंत्र सुद्धा आहे नासे रोग हरे सब बीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा. हा चौपाईचा रोज एकशे आठ वेळा जप केल्याने आजारातून मुक्ती मिळण्यास फार सुंदर मदत होते. अर्थात औषधं घ्यायचीच आहे. आपल्या शरीरातील शुभ ऊर्जा लवकर चांगल्या प्रकारे वाढून आपल्याला आजारातून मुक्तता होण्याकरता मदत मिळते. अर्थात डॉक्टरी सल्ला, पथ्य पाणी आणि औषध उपचार महत्त्वाचे आहेतच. पाचवा मंत्र मारुती रायाचा फार सुंदर आहे आणि तो मंत्र आहे वायुपुत्र नमस्तुभ्यं पुष्पम सौवर्णकम प्रियम पूज्ययी शामी ते मुर्घी नवरत्न समुज्जलम. फार सुंदर मंत्र आहे. हा मंत्रपाठाने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होण्यास सुंदर मदत मिळते. असे हे प्रभावी पाच मंत्र आहेत, हे आपण करू शकतो. मंडळी, हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने घेतलेली ही मंत्र साधनेची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणून हा आम्ही लवकर हा हनुमान जयंती म्हणजे हनुमान जन्मोत्सवाच्या आधी हा प्रकाशित करत आहोत. मंडळी, आपल्या वास्तूचं दक्षिण द्वार म्हणजे प्रवेशद्वार दक्षिण दिशेमध्ये असता अशुभ परिणाम कमी करण्यासाठी अशा वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारावर हनुमान यंत्राची स्थापना केली जाते, जे विशेष शुभ समजलं जातं म्हणून मुद्दाम सांगितलं वास्तुशास्त्राच्या नियमानुसार. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने चैत्र नव प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र पौर्णिमेपर्यंत विविध यंत्रांची मंत्रसिद्धता केली जाते ते पहिल्या पंधरा दिवसात. जसं की विविध रुद्राक्ष, स्फटिक, मारत, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता साधण्यासाठी गणेश रुद्राक्ष, ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, तसेच दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, हनुमंत यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, लक्ष्मी यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, सर्व कार्यसिद्धी यंत्र, अशी बरीचशी यंत्र आम्ही सिद्ध करत असतो. यावेळेला चैत्र पौर्णिमेपासून म्हणजे चैत्र प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत या यंत्रांवरती काम होणार आहे. आपल्याला सुद्धा या यंत्रांची माहिती असेल, मागवायचं असेल तर कृपया व्हॉट्सअप करा, आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करू शकता. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, पहिलं म्हणजे विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेला चैतन्य लहरी, तीनशे एकतीस रुपये किंमत. आपण त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार ही पोथी एकशे एक्कावन्न रुपये मूल्य भारतामध्ये आपण कुठे असाल मागवू शकता. यासाठी आपण आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून ही माहिती घ्यायची आहे. ही पुस्तकं, यंत्र, रुद्राक्ष अगदी भारतात कुठेही असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. Number nine eight nine two one five six one six three हा आहे. तर मंडळी, ही होती हनुमान जन्म उत्सवाच्या निमित्ताने हनुमंताच्या प्रभावी मंत्रांची केलेली आणि माहिती करून आपण ती घेतलेली आहे. त्यामुळे अवश्य या मंत्रांचा पाठ करून हनुमान जन्म उत्सवाच्या निमित्ताने सुरुवात करून आयुष्य आपल्याला साथ देणारे हे मंत्रपाठ पठणामध्ये ठेवा. अशाच विविध मंत्र आणि स्तोत्रांची माहिती देणारं पुस्तक चैतन्य लहरी सुद्धा आपण मागवू शकता, ज्यामध्ये मंत्रपाठ कसे करावे, त्याच्यामागे काय प्रकारची साधना करावी अशी बरीचशी माहिती सुद्धा संकलित केलेली आहे. तर मंडळी, हनुमान जन्म उत्सवाच्या आणि राम जन्म उत्सवाच्या त्याचप्रमाणे नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्या मंडळींना ज्योतिष कट्टाच्या वतीने अनेक अनेक शुभेच्छा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.